नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडासा व्हॉइसचा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की एक तर मलासुद्धा सर्दी आणि फिवर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावसाचा आवाज तुम्ही बघू शकता. एवढा भयंकर पाऊस सुरू आहे मित्रांनो की 7-8 दिवस झाले, म्हणजे एका मिनिटासाठी सुद्धा पाऊस आमच्या भागामध्ये थांबलेला नाही आहे. तर खूप जास्त पाऊस आहे आणि या पावसामुळेच मित्रांनो ग्राउंडची सध्या फार पुरे वाट लागलेली आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की CP मुंबईचं ग्राउंड सुरू आहे मित्रांनो चालक या पदासाठी, आणि भरपूर जण वाट बघत होते शिपाई या पदासाठी हॉल तिकीटचं. तर अपडेट अशी आलेली आहे की CP मुंबईचे हॉल तिकीट आहे मित्रांनो हे आलेले आहेत. समोरच्या ज्यांचं ज्यांचं फिजिकल ग्राउंड होणार आहेत तर त्यांचं हॉल तिकीट आलेले आहेत. सर्वांचेच आलेले नाहीत अजून, म्हणजे एका हप्त्याचं ज्यांचा ग्राउंड असेल त्यांना हॉल तिकीट आलेलं आहे त्यांच्या प्रोफाईलला, आणि बाकीच्यांचे आलेले आहे का नाही एवढं कन्फर्म माहिती नाही आहे, पण ज्यांचं या महिन्यामध्ये ग्राउंड आहे या शेवटच्या हप्त्यामध्ये त्यांचे आलेले आहे मित्रांनो. आणि दुसरी अपडेट अशी आहे की CP मुंबईमध्ये बघा तुम्ही की जे विद्यार्थी गैरहजर होते मित्रांनो, म्हणजे आता पहिली गोष्ट असं की इथं तुम्ही बघू शकता कालची नोटीस आहे की मरीन ड्राईव्हला आणि लोहमार्ग पोलीस जे मित्रांनो घाटकोपर इथे मैदान सुरू आहे. 23/7 आणि 27/7 या ठिकाणी चालक शिपाई पदासाठी मित्रांनो 23/7 ते 27/7 आणि लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर या मैदानावर दिनांक 25/7 ते 27/7 या कालावधीत महिला व पुरुष उमेदवारांना मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी बोलवण्यात आले होते किंवा आहे. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो तारखी चेंज होत गेलेल्या आहे. 19 तारीख होती, पहिले 18 बोलले, नंतर 19 झाली, नंतर 20 झाली, नंतर 21 झाली, आता 23, 27 आणि 25 ते 27, कारण की पाऊस खूप जास्त सुरू आहे मित्रांनो, त्यामुळे वेळापत्रक बदलत होतं. सदर वेळापत्रकात नमूद केलेल्या दोन्ही मैदानावर दिनांक 26/7 व 27/7 रोजी उमेदवारांच्या संख्येत वाढ करून प्रत्येक मैदानावर 500 प्रमाणे अतिरिक्त उमेदवारांना बोलवण्यात येत आहे. बघा मित्रांनो, ज्यांचं ग्राउंड लेट होणार होतं त्यांना पण अतिरिक्त उमेदवार केल्यामुळे काय झालं मित्रांनो, एक दिवस ग्राउंड पहिले जाणार आहे, 500 उमेदवार अतिरिक्त बोलवण्यात आलेले. तसेच पोलीस शिपाई उर्वरित चालक उर्वरित 1373 महिला उमेदवारांची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात आली असून दिनांक 21/7 ते 27/7 रोजीपर्यंत बघा 19/7 ते 27/7 पूर्ण 8 दिवसाचा शेड्यूल दिला यांनी की यामध्ये वैद्यकीय किंवा अतिवृष्टी किंवा इतर ठिकाणी परीक्षा इत्यादी कारणास्तव गैरहजर राहिलेल्या राहणाऱ्या सर्व महिला उमेदवारांना दिनांक 28/7/2024 रोजी बोलवण्यात येत आहे. त्याबाबतच्या वेळापत्रकात खालीलप्रमाणे नमूद केलेलं आहे मित्रांनो त्यांनी. बघा 19/7 ते 27/7 याच्यामध्ये ज्या महिला उमेदवार गैरहजर राहतील वैद्यकीय कारणामुळे किंवा अतिवृष्टीमुळे किंवा इतर ठिकाणी परीक्षा असल्यामुळे, तर त्यांना शेवटची संधी म्हणून 28 जुलैला बोलवण्यात येणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, काही काही ठिकाणच्या लेखी परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहे मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्याची तारीख जाहीर झालेली आहे मित्रांनो. ते 28 जुलै रोजी लेखी परीक्षा आयोजित केलेली आहे मित्रांनो. किती? चंद्रपूर जिल्ह्यासाठी लेखी परीक्षेला एकूण 1321 उमेदवार आहे मित्रांनो, ज्यामध्ये 879 पुरुष, 440 महिला आणि 2 तृतीयपंथी उमेदवार आहे. तर यांची परीक्षा ही 28 जुलै रोजी 9:30 वाजता सरदार पटेल महाविद्यालय चंद्रपूर येथे घेण्यात येणार आहे. त्याकरिता उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर सकाळी 7 पर्यंत पोहोचायचं मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरं आहे मित्रांनो पिंपरी चिंचवड. ते पिंपरी चिंचवड आहे मित्रांनो. पिंपरी चिंचवड आस्थापनेला पोलीस शिपाई भरतीमध्ये यांची पेपर जे मित्रांनो हा 10/8 रोजी सकाळी 10 वाजता घेण्यात येणार आहे. तो कुठं मित्रांनो? मुंबई बँगलोर बायपास हायवे, ताथवडे, पुणे, श्री बालाजी विद्यापीठ, श्री बालाजी विद्यापीठ आहे मित्रांनो. तर मुंबई बँगलोर बायपास हायवे, ताथवडे इथं हा पेपर होणार आहे मित्रांनो 10/8 रोजी. हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. ओके. त्याच्यानंतर परत जे अपडेट आहे मित्रांनो दुसऱ्या एक्झामविषयी ते बघा, छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस यांच्यासाठी हा मित्रांनो 28/7/2024 रोजी सकाळी 11 ते 12:30 दरम्यान Jawaharlal Nehru college of engineering, MGM campus, N6, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar इथं होणार आहे मित्रांनो. JNEC college, आपण जे शॉर्ट फॉर्म म्हणतो मित्रांनो, JNEC कॉलेजला हा पेपर होणार आहे. हा कधी होणार आहे? 28/7ला सकाळी 11 ते 12:30 दरम्यान. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं ठाणे, ठाणे शहरसाठी मित्रांनो आणखी तारीख फिक्स नाही, पण 17 किंवा 18 त्यांनी दिलेलं आहे की ठाणे पोलीस भरतीमध्ये मैदानी चाचणीमध्ये गुणवत्ता यादीनुसार पात्र ठरणारे अंदाजित 7,500 ते 8,500 उमेदवारांची लेखी परीक्षा ही 17/8 अथवा 18/8 रोजी एकाच दिवशी घेण्याचे प्रस्थापित आहे. सदर उमेदवाराच्या लेखी परीक्षेकरता आपल्या कार्यालयात शाळा किंवा कॉलेज उपलब्ध पाहून त्याबाबतची माहिती खालील नमुन्यात द्यायची मित्रांनो. किती? 17 किंवा 18 तारीख, ठाणे शहर. आणि या व्यतिरिक्त एका जिल्ह्याचा पेपर उद्या होणार आहे मित्रांनो, ते म्हणजे नांदेड. नांदेड पोलीस भरतीचा पेपर आहे मित्रांनो, हा उद्या होणार आहे. तरी माझे सर्व भाऊ बहीण जे आहेत त्यांचा आता ज्यांचा पेपर आहे उद्या नांदेड, त्याच्यानंतर चंद्रपूरचा 10 तारखेला होईल, त्याच्यानंतर ठाणे शहर 17 किंवा 18 तारीख आणि छत्रपती संभाजीनगरचा 28 तारखेला. तर या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. चांगला पेपर सोडा, चांगले मार्क्स घ्या आणि आपलं वर्दी अशा अंगावर घ्यायचं आपलं जे स्वप्न आहे मित्रांनो हे पूर्ण करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाऊस खूप जास्त सुरू आहे मित्रांनो मुंबईला. त्या दृष्टिकोनातून मुंबईला जेवढे विद्यार्थी असतील ज्यांचं फिजिकल होणार आहे त्यांनी त्या दृष्टीने यायचं आहे मित्रांनो. पावसाचं प्रमाण खूप म्हणजे अति प्रमाणात पाऊस आहे, तर त्या दृष्टिकोनाने राहण्याच्या, खाण्याच्या, पिण्याच्या सर्व दृष्टिकोनातून यायचं आहे मित्रांनो. तर असा व्हिडिओ होता, आशा करतो तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.